काय आपलं दादा ते कोण हे हे खालचं माझं वरचं दादाचं
खाली बसायला काही अडचण आहे का? हा, लोकांना हवा लागू द्यायचं ना असं ठरवलं का तुम्ही? मग खालीच बसा म्हणत होता, आता कसं काय बसले? अरे आपल्याला निर्णय घ्यायचा का नुसतं उभं राहायचं?
जास्तीत जास्त
काहीतरी समाजाचं कल्याण करावं लागेल ना.
मुवमेंट आपल्याला पाहायची आहे. आदरणीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पोहोचतायत आणि आपण हा अडीच
खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा. आता इकडं फक्त अंतर ठेवून सगळे खाली बसा. आवाज जातो का सगळ्याला? वर माईक माईक लावलेले आहेत कवरी. सगळ्याला आवाज येतोय का? पलीकडे बांधावर उभा राहिलेले आवाज येतोय का? इकडे रोडला हवेला उभा राहिले तुम्हाला आवाज येतो का? येतो का? नाही येतो का? हो. इकडे बाजरीच्या कडीला बसलेले, बापरे, जिकडे जा जागा मिळेल तिकडे लिंबा खाली कुंकड पण
रस्त्याने गाड्या आहेत अजून आपल्या, रस्त्याने बी गाड्या आहेत भरपूर.
तुमच्या चरणी खरंच नतमस्तक होतो आम्ही. ए, हे खाली अशी गुळगुळे मराठ्याच्या पोराची सगळं दिलं सोडून आणि त्या मंडपावरच बसला वर जाऊन.
जनरेटरवर बी बसले ते,
याचं का टेन्शन आलंय त्यांना? मग
जनरेटरवर जे खाली उतरा, जनरेटर
खाली बसा ना, खाली बसा ना, इकडच्या खाली बसा ना. हवा येईल हो,
जनरेटरवर ए जनरेटर वरले खाली उतरा,
हवा येईल. सगळे उभा राहिले, सगळे खाली बसा तुम्ही प्लीज. सगळे ऐका, मधल्या भावांना आपल्या हवा येईल.
जनरेटर वरले पण खाली जनरेटरवर बसले थोडं
काय ताण नसेल ना?
बंद पडू नाही, बाकी काय नाही, फक्त काय वायर फिर हल्ला त्यांच्याकडे.
काय नाही, आता सुरू करू आपण. बघा किती हवा यायला लागली.
तुम्ही तुम्ही म्हणा ना, तुम्ही खुनवा
इकडचे तुम्ही सगळे खाली बसता.
काशी सर, तुम्ही खुनवा, तुम्ही खुनवा, तुम्ही खुनवान
हा, जागा नसले तर मागं सर, सरका माग, चला सरका माग तुम्ही, चला चला, ते मागचे लोक बोंबलेले माग.
हे वाजव झेंडा माईक वर जाऊन
जागेवर खाली बसले ना तुम्हालाच हवा लागणार. सरका सरका प्लीज, सरका माग, सरका सरका, लागू द्या लोकांना हवा.
सांगा सांगा तुम्ही
खाली बसून तर मग ते बोंबलं देत मागू. मी नाही बोंबलं, मी आधी तुम्हाला मागं सरका बी नाही म्हणलो.
झाल्यावर करतो रेकॉर्डिंग. आताच
यार सरका माग तुम्ही,
साहेबाला घ्यायला, साहेबाला घ्यायला ना,
नुसते सरका सरका मध्ये तर जागेवर उभा राहते.
साहेबाला घ्यायला, साहेबाला
एअरटेल नीट आली. एअरटेल एअरटेल बंद पडलं ना माझं. सगळं नेटवर्कच येईल.
उभा राहिलेले सगळे एकदा खाली बसा आणि सगळे शांत बसा. सुरू करायचंय मला. बसा ना खाली बसा.
साहेबांना सांगा साहेब.
आपल्या लोकांना सांगायची वेळ आली म्हणल्यावर तर मला लय वाईट वाटतं. तो तर काय तुला तर मराठी कळतच नाही वाटतं, मला हिंदी येत नाही. काय काय मीडियाला दाखवा म्हणायचं. बर बर बर, सांगतो सांगतो सांगतो. तुम्हाला काय रुमाला हे करायचे का?
रुमाल फिरवायचे हा.
हो, त्यांना रुमाल हे करायचे. मीडियाच्या बांधवाला मरा जनतेने विनंती केली, सगळे जनता बांधापासून सगळे दाखवा असं म्हणणं आहे त्यांचं. दोन चार मिनिटात ते असंच हा रुमाला फिरवत राहणार आहे. सगळ्या कॅमेरामॅनला एक पाच मिनिटासाठी विनंती आहे सगळेजण. अरे हवा लागा लागले यार, सरकारला उडवता काय मग तुम्ही आता? आता सगळे शांत व्हा, आता सुरुवात करू आपण. मूळ विषयाला हात घालणं गरजेचं आहे. आपला समाज आणि आपले लेकरं बाळ आपल्यासाठी आता महत्वाचे. सगळ्यात अगोदर उन्हात बसलेल्या सगळ्या बांधवांना माझा कोपरापासून मानाचा मुजरा. तुम्ही ऊन डोक्यावर घेताय तरीही एक इंचही तुम्ही मागे सरकायला तयार नाही. तुम्ही जितके शांत बसाल तितका तुम्हाला ऐकायला स्पष्ट येणार आहे. कोणाला जर नाही दिसलं तर आवाजाच्या माध्यमातून ऐका. नका म्हणू रे तुम्ही वेळ घालता आणि ऊन लागायला लागले खाली बसा नका म्हणू, ते नाही ऐकणार. कारण ज्यांना एका शब्दात सांगितलं जातं त्यांच्या लक्षात येतं, मध्ये बसलेले सुद्धा आपले भाऊ येत नाही. शेवटी मूळ भूमिकेकडे येणं गरजेचं आहे. इथं उन्हातानात लाखाच्या संख्येनं मराठा समाज बैठकीला जमून त्यांनी सभेत विराट रूप धारण केलं. एवढा जनसागर मी दुसऱ्यांदा बघतो. ए बंद करा रे तुमचं, परत तुम्ही म्हणता खवळतो. तुमचा आरडा बंद करून टाका. लोकच लय यायलेत, मला सुरूच कवा करावं कळा. ते बघा मागच्या बाजूला पुरं लोखंडचे लोखंड चालायला लागले.
अजून रस्त्याने लोक आहेत, रस्त्याने अजून भरपूर आहेत, बीडपासून आहेत.
कारण ही निर्णायक बैठक आहे, ऊन तर लय पडलंय. अरे आपला मंडप येणार होता ना आणखी, मंडप पुढे
वेळ नाही आता, त्याच्यामुळं वेळ
नाही नाही आलेला आहे ना, त्याला बांध म्हणा डोक्यावर असं सावलीचं शिवून तशी.
बांधायला वेळ कमी पडायला त्याला.
जेवढं शक्य आहे तेवढं केलंय माय बापा. आता मराठ्यांना ग्राउंड पुरणात, मंडप पुरणात, मराठी तेवढ्या ताकदीने यायला लागले. करा करा सहन करा, ऊन मी सुद्धा करतोय. खेटायचं ठरवलंय म्हणल्यानंतर सगळ्या संकटाला सामोरं जाऊन खेटावं लागणार. मग ऊन असेल, पाऊस असेल, वारा असेल, पाय असेल किंवा बसायला जागा नसेल, इतके मराठे कट्टर झालेत की ज्या सावलीला जागा मिळेल तिथं बसलेत, पण माघारी फिरायला तयार नाही. मी आता अंतरवालीपासून आलो, इथून तिथून झाडाखाली येत ते बघा, त्या झाडाखाली तुम्हाला आता खोटं वाटत, ते झाड इथून एक किलोमीटर असंभव, ते झाड धरले पण बसलेतच.
लय आरडा करायला तयार तुम्ही कामा धामाचं. तुम्ही आले का पुढं आणखी? यांना डावचा उलची माझ्याकडे बघायला लावा. नाही मला बघून द्या त्यांच्याकडे. सरका मागं तुम्ही सगळे काळे पाटील सगळे मागं सरका तुम्ही. गावकरी मागं होत असते आणि पाहुण्याला जागा देत असते. गावकरी सगळे मागं व्हा. चल हो मागं, तिथं काय बुळबुळ करतो रे? हो सगळे गावकरी मागं व्हा, आपले उन्हात जा गावकरी. येऊ द्या बाहेरच्या लोकांना. चला करायची का सुरुवात? आता गप्प बसता का मागचे? नाही ते सगळे तुम्हाला काढून देते ना भाऊ. नाविलाज होईन त्यांचा बी मग. राहू दे राहू दे. आता मी तरी कुंकड कुंकड दिसनो. हा मोबाईल आता डाटा बंद करता का?
मीडियासाठी.
यांना नेट कमी पडायला लागले. अंतर सोडून बसा, मग सगळा हवा येईल. उभा राहिलेलं खाली बसा, हवा येईल. अंतर सोडून बसा. हवा लागली तर त्रास होणार नाही. कोणाला जरा चक्कर काय आले तर ताबडतोब अँब्युलन्स उभा आहे. माग आवाज जातो का मागच्या ग्राउंडवर?